स्वागत आहे तुमचं Chhaya Cooking मध्ये. आज आपण बनवणार आहोत चण्याच्या वाटलेल्या डाळीचं बेसन, कोंबडी अंड. जाणून घ्या आता लागणार साहित्य आणि कृती. इथे ही चण्याची डाळ 3 तासापूर्वी मी भिजत घातली होती. आता हिला आपण स्वच्छ पाण्याने धुवून घेऊया. आता ही डाळ धुवून झाली आहे. आता हिला आपण वाटून घेऊया. पाणी न टाकता वाटून घ्यायची आहे. आता हे बारीक करून झाली आहे डाळ. यामध्ये जास्त नाही, चम्मच असं थोडंसं नॉर्मल पाणी घालून तुम्ही वाटू शकता, पण जास्त पाणी नाही घालायचं आहे. आता हे बारीक करून झालं आहे. आता इथे कढई गरम झाली आहे. कढईमध्ये तेल घालून घेऊया. आता यामध्ये हा कांदा, एक बारीक चिरलेला कांदा परतवून घ्यायचा आहे. या बेसनाला थोडंसं तेल जास्तच लागतं. आता हा कांदा परतत आलाय, त्यामध्ये आपण मसाले घालून घेऊया. अर्धा चमच जिरा पावडर, थोडी हळद, 1 चमच लाल मिरची आणि लसणाची पेस्ट आहे. हे आता चांगलं परतवून घ्यायचं. 1 चमच धना पावडर, चवीनुसार मीठ, चवीनुसार मीठ, थोडंसं. आता इथे हे परतलं आहे. आता यामध्ये ही डाळ वाटलेली आहे, ही डाळ घालून घेऊया. आता याला चांगलं परतवून घ्यायचं आहे. हे आता मीडियम गॅसवरती आपल्याला याला होऊन द्यायचं आहे. झाकण ठेवून मीडियम गॅसवरती त्याला होऊन देऊया. आता याला मधोमधून हलवायचं, नाहीतर ते बुडायला लागू शकतं आणि याला थोडंसं व्हायला टाईम पण लागतो. मीडियम गॅस करूनच. आता हे परतत आलंय बेसन. आता हे सगळं असं सुट्टं सुट्टं होत आलंय, कारण की आपण डाळ जास्त चिकन बारीक केली नाही, थोडंसं काहीतरी जाडसरच ठेवली होती, बारीक रव्यासारखी. परत याच्यासाठी ती डाळ कच्ची नको राहायला यासाठी, त्यामुळे याला थोडंसं व्हायला पण टाईम लागतो या बेसनाला. आता इथे बेसन होत आलंय, याला तर चांगलं परतून घ्यायचं आहे, कारण की यामध्ये गिठोळा राहून त्या कच्च्या राहू शकतात, यासाठी चांगलं परतून घ्यायचं आहे. आता तुम्ही बघू शकता, आता जसं हे होऊ राहिलंय तसं खाली बुडाला पण लागत नाहीये, त्यामुळे बेसन आता आपलं होत आलंय. आता यामध्ये कोथिंबीर टाकून घेऊया. आता हे पण थोडंसं परतून घेऊया कोथिंबीर टाकून. 5 मिनिटं याला परतून घ्यायचंय फक्त. तर तयार आहे चण्याच्या डाळीचं वाटलेलं बेसन किंवा कोंबडी अंड. जर तुम्हाला ही व्हिडिओ आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, कमेंट करा, बेल आयकॉन दाबा.